नमस्कार मंडळी, मी रुपाली, आपल्या सर्वांचं रूप व्लॉग्समध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर तुम्हा सर्वांना दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. आज दसरा आहे, तर किती गर्दी आहे बघा आणि भरपूर सगळं काही सजवलंय कारण देवी येणार आहे म्हणून. तर आत्ता आपण जाणार आहोत बघा, आमच्या इथं एक गणेश मंडळ आहे, तर त्यांनी आज दसऱ्याचं सुद्धा त्यांच्याकडे दांडिया ठेवलेल्या आहेत. तर ते दांडिया पाहायला आपण जाणार आहोत. आणि मी स्वतः दांडियामध्ये भाग घेतला होता, पण तिथं व्हिडिओ काढायला काही अलाउड नव्हतं आणि काहीच अलाउड नव्हतं म्हणून तिथलं मी तुम्हाला काही शेअर करू शकले नाही, पण इथलं शेअर करते. आणि मला ते रावण जाळतात ते पण आमच्या इथं कार्यक्रम असतो, पण यावर्षी I think नाही आहे. तर हे पाठीमागं बघा, भरपूर छान वाटते माहिती आहे का, सणाचं खूप भारी वाटते. मी तुम्हाला दांडियाचं पण दाखवते काही काही सीन. आणि समोर बघा आता किती गर्दा आहे.
प्रक्षेपण या ठिकाणी करणार आहे आणि त्याबद्दल त्यांचं सुद्धा आमच्या खडकपुरावासियांच्या वतीनं मनःपूर्वक हार्दिक स्वागत. त्यांच्या चॅनलला सुद्धा आणि त्यांच्या सर्व सहकार्यांना विजयादशमीच्या मनःपूर्वक हार्दिक शुभेच्छा. आमचे खरे आधारस्तंभ, खरं म्हणजे आदरणीय काकाजींचं नाव हे खूप मोठं आहे. अशा कैलासवासी काकाजींसाठी एक 2 मिनिटाचं गाणं आम्ही या ठिकाणी सादर करतोय. आमच्या सर्वांचे आधारस्तंभ, आपल्या सर्वांचे आधारस्तंभ कैलासवासी स्वर्गीय आदरणीय सुनील काकाजी लोमटे साहेब यांच्यासाठी हे गीत आम्ही या ठिकाणी सादर करतोय.
तर आता तुम्ही पाहिलात किती एक्साइटमेंटनं सगळं म्हणजे तयारी केलेली आहे. तर सगळेजण किती एक्सायटेड आहेत आणि किती छान सेलिब्रेट करतायत. तर बघू आता समोर तिकडं दांडियाच्या तिकडे गेल्यानंतर काय होतंय. मला दांडियाचं शूट घ्यायची खूप इच्छा होती, पण मला मागच्या वेळेस जेव्हा मी आता दांडिया यावेळेस खेळायला गेले होते तर तिथलं मला नियोजन, त्यांचे रूल्स मला काही खास आवडलेले नाहीत.
दमनी दमनी. आता तुम्ही माझ्या पाठीमागं बघताय की इथे देवी आली आहे. मी तुम्हाला आता देवी दाखवली. तर आजचा ब्लॉग इथपर्यंतच होता. तर आजचा ब्लॉग आपण इथंच एंड करूया. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. आपण भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.